मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे प्रयागराज, पटना ते पुणे, स्वारगेट. तीनही गावांचं नाव प न सुरू होत आहे. प्रयागराज, पटना आणि पुणे स्वारगेट. मी परवा दिवशी पहाटेच्या वेळेस पहाटे पाचच्या दरम्यान स्वारगेट या बस स्थानकामध्ये झालेल्या बलात्काराच्या घटनेविषयी बोलणार आहे. त्यामुळे हा भाग संपूर्ण पहा अशी मी आपल्याला विनंती करतो. या मित्रांनो, गेले तीन चार दिवस मी एकही व्हिडिओ पोस्ट करू शकलो नाही. त्याचं कारण असं आहे की शनिवार रविवार बावीस आणि तेवीस तारखेला पटना, पाटणा किंवा पाटलीपुत्र बिहार या राज्याची राजधानी आहे. त्या ठिकाणी माझं एक कॉन्फरन्सचं काम होतं. बावीस तेवीसला आमची एक कॉन्फरन्स होती, वर्ल्ड कॉन्फरन्स इन होमिओपॅथी. त्याचे आयोजक होते डॉक्टर मृदुल सहानी. त्यांच्या वडिलांच्या शंभराव्या जयंती प्रित्यर्थ, त्यांचे वडील एक नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ होते पटनाचे, बिहारचे एक नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ, आणि त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या प्रित्यर्थ त्यांनी एका जागतिक होमिओपॅथी कॉन्फरन्सचं आयोजन केलं होतं आणि त्या कॉन्फरन्समध्ये मला जायचं होतं. तर ज्यावेळेस मी तिकीट विमानाची बुक केली त्यावेळेस पुणे ते पाटणा असं तिकीट बुक करताना मी मुद्दाम सहानी सरांना विचारलं की सर, समजा जर रात्री साडेआठ नऊ वाजता जर आम्ही पटना एअरपोर्टला उतरलो तर तिथून आम्हाला हॉटेलपर्यंत जायला वाहन मिळू शकेल का? आणि सगळ्यात महत्वाचं विचारलं की बिहारची राजधानी आहे, त्यामुळे थोडीशी म्हटलं सर भीती वाटते की आम्ही बाहेर आलो आणि आम्हाला लुटलं, मारलं, काय केलं तर अशा परक्या ठिकाणी आम्ही काय करायचं? डॉक्टर सहानी मोठ्यानं हसले, म्हणाले डॉक्टर जगताप, तुमच्या मनामध्ये विनाकारणच ह्या टीव्ही सिरियल किंवा पिक्चरमुळे गँग्स ऑफ वासेपूर वगैरे असलं तुम्ही बघता, त्याच्यामुळं तुमच्या मनामध्ये विनाकारण अशा प्रकारची भीती तयार केली जाते, परंतु पटना हे अतिशय छान सुंदर शहर आहे, तुम्ही निवांत या, कधी पण येऊ शकता. मग शेवटी आम्ही संध्याकाळी सात वाजता पाटणा एअरपोर्टवर उतरू अशा हिशोबाने आम्ही विमान केलं होतं आणि सात वाजता विमानतळावर उतरल्यानंतर साडेसात वाजता आम्ही बाहेर आलो आणि तिथून आम्ही जी गाडी बुक केली होती त्या गाडीनं आम्ही आठ वाजता बोधगया या ठिकाणी, तिथून एकशे सहा किलोमीटर अंतरावर गौतम बुद्धाचं जे जन्म, गौतम बुद्धांना ज्या ठिकाणी साक्षात्कार झाला ते बोधगया, जिथे राजा सिद्धार्थ किंवा राजपुत्र सिद्धार्थचा गौतम बुद्धामध्ये रूपांतर झालं, त्या गावामध्ये राहण्यासाठी आम्ही गेलो. ते कसं तालुका वजा खूप फार मोठं शहर नाही, परंतु छानसं गाव आहे. त्या ठिकाणी आम्ही हॉटेल बुक केलं होतं. आम्ही सव्वा दहा वाजता पोहोचलो. रस्ते अतिशय छान, सुरक्षित वाटले, गाड्यांची वर्दळ चांगली होती आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर सुद्धा सव्वा दहाला आम्हाला तिथे जेवण सुद्धा उपलब्ध होतं. त्यांचं आदरातिथ्य खूप छान होतं. त्यानंतर प्रयागराजला गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून गौतम बुद्धांच्या मंदिरांचं ते दर्शन वगैरे घेतलं. विष्णुपद म्हणून एक भगवान विष्णूंचा पावलाचा ठसा उमटलेलं एक मंदिर आहे, त्या मंदिराला भेट दिली आणि प्रयागराजला गेलो. प्रयागराज हे उत्तर प्रदेशमध्ये येतं, ज्याचं जुनं नाव अलाहाबाद आहे. आता भीती अशी होती की कोट्यावधी लोक, एकतर त्या मौनी अमावस्येला आठ कोटी, मकर संक्रांतीला सहा कोटी, हा आकडा ऐकूनच धडकी भरत होती. आणि आपलं कसं होणार, आपल्याला टेंट आम्ही जो बुक केला तिथपर्यंत जाता येईल का आणि किती चालावं लागणार आणि रात्री पोहोचणार आहोत आपण. अक्षरशः रात्री बारा वाजता सुद्धा आम्ही सुरक्षितरित्या आमच्या तंबूपर्यंत पोहोचू शकलो गाडीसहित. आणि तिथून फक्त अवघ्या एक दीड किलोमीटर अंतरावर नदीचं पात्र होतं, संगम त्या ठिकाणी होतं. झुशीच्या बाजूने आम्ही प्रयागराजमध्ये गेलो. मित्रांनो, कल्पना करा की जिथे त्या ज्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी एक कोटी वीस लाख लोक त्या ठिकाणी होते. किंवा आपल्याकडे जी आकडेवारी आता येते, पासष्ट कोटी लोकांनी गेल्या पंचेचाळीस दिवसामध्ये स्नान करण्यासाठी त्या ठिकाणी लोक आली होती. तुम्ही विचार करा, एवढ्या मोठ्या जनसमूहामध्ये कुठे चेन स्नॅचिंग, सोन्याचे दागिने ओढणं किंवा पैशांची चोरी होणं किंवा आपलं सामानच चोरीला जाणं किंवा एखाद्या महिलेला, आता तिथे तर स्नानाचा प्रसंग होता, विचार करा तुम्ही, योगी आदित्यनाथ काय लेव्हलचा माणूस असेल, कल्पना करू शकता तुम्ही. पुण्याच्या स्वारगेटच्या बस स्थानकावरच्या घटनेवरून कल्पना करा की पाच सहा कोटी लोक असताना पाच सहा कोटीच्या पुढे त्यांचा जो काही पंधरा वीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार पोलीस असतील, पोलीस होते नाही असं नाही, परंतु त्या माणसाची दहशत किती आहे, मुख्यमंत्र्यांचीच दहशत किती आहे की जर काही वेडवाकडं पाऊल उचललं कोणी भामट्यांनी, चोरट्यांनी, कारण हौसे गौसे नवसे सगळ्या प्रकारची लोक जत्रेमध्ये भेटतात, ही आपल्याकडे प्रथाच आहे म्हणण्याची. पण कुठलीही घटना ती चेंगराचेंगरी होऊन मृत्यू होणं, आता त्याचा शोध चालू आहे, परंतु त्या घटनेव्यतिरिक्त इतर कुठल्याही घटना, आता बाकी लोकांनी पैसे जास्त उकळले, हॉटेल चालकांनी, रिक्षावाल्यांनी, हे ह्या सगळ्या गोष्टी चालू राहणार, कारण मागणी तसा पुरवठा, ज्यावेळेस पुरवठा अपुरा असतो त्यावेळेस रेट वाढतात, हे सगळ्याच गणित तसंच आहे. म्हणजे आपल्या कुठल्याही देवस्थानाकडे गेलात आपण तर हीच परिस्थिती आहे. परंतु तिथे महिला, मुली अंघोळ करत होत्या, तिथे चेंजिंग रूम्स होत्या. चेंजिंग रूम म्हणजे काही फार मोठं प्रोटेक्शन आहे असंही नाही, परंतु कुठलेही गैरप्रकार त्या ठिकाणी घडले नाहीत. ही मुख्यमंत्र्याची ताकद असते. स्वारगेटच्या घटनेसाठी मी ही गोष्ट जोडतोय, त्याचं कारण एवढंच आहे की ही मुख्यमंत्र्याची कमांड असते त्या समाजावर, की जर आपण काही केलं तर आपले हात पाय तंगड्या सडकून निघतील.
पोलिसांकडून जागच्या जागेवर आपल्याला एन्काउंटर म्हटलं तरी केला जाईल. ही त्या गुंडागर्दी करणाऱ्या लोकांवर असणारी दहशत त्या योगी आदित्यनाथांची. येते लक्षात? त्याच्यामुळे एवढे पासष्ट कोटी लोक त्या ठिकाणी जाऊन, महिला माता भगिनी जाऊन स्नान करू शकल्या. पाण्यातल्या पाण्यात खालून सुद्धा कोणी येऊ शकतो, पाय धरू शकतो, काही करू शकतो. विकृत मनोवृत्तीची लोक आहेत ना समाजामध्ये, कोणी काही करू शकतो. पण अशा गोष्टी मी स्वतः तिथे गेलो होतो, सपत्नीक गेलेलो होतो, कुठल्याही घटना नजरेस पडलेल्या नाहीत. ही त्या मुख्यमंत्र्यांची दहशत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि आपल्याकडे मस्साजोगला दिवसा ढवळ्या पोलिसांना माहीत असून सुद्धा संतोष देशमुखचा खून होतोय. अहो तिथे जा, माझ्या भावाचा खून होतोय, त्याचा भाऊ सांगतोय ओरडून, तरी सुद्धा पोलीस जागेवरून हललेले नाहीत. स्वारगेटची घटना त्यापैकीच एक. त्या प्रयागराजचं दर्शन आणि ते सगळं स्नान वगैरे उरकल्यानंतर आम्ही पटण्याला आलो. रात्री साधारणतः अडीचच्या आसपास बेगुसराय, जे आपण क्राईम पेट्रोलमध्ये गुन्हेगारीसाठी बेगुसराय बेगुसराय गावाचं नाव ऐकतो, त्या बेगुसराय जिल्ह्याच्या जवळून, त्या बेगुसराय जिल्ह्यामधूनच पटण्याला जाताना ते वाटेमध्ये लागलं होतं. तिथे एका साध्या चहाच्या टपरीवर जिथे ट्रक चालक वगैरे उतरतात अशा ठिकाणी आम्ही सहकुटुंब त्या ड्रायव्हरला झोप लागू नये म्हणून उतरलो आणि चहा घेतला. काहीही त्रास नाही. आणि पुढे एकवीस बावीस तेवीस तीन दिवस पटना शहरामध्ये होतो. रात्री आम्ही हॉटेलमध्ये, इतर हॉटेलमध्ये जेवायला जायचो. कुठलीही गुंडागर्दी नाही. रिक्षावाले सुद्धा, ज्यांची आपल्याला भीती वाटते नेहमी, तर रिक्षावाले सुद्धा जी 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 सर, जी सर, जी मॅम, जी सर ह्याच्याशिवाय ते बोलत नाही. इतकी गरिबी आहे, दारिद्र्य आहे, पण तुमच्या याचा अर्थ तुमच्या हातातलं काही ते ओढून घेतील असं मुळीच नाही. तर ही तिथल्या नितीश कुमारांच्या पोलीस प्रशासनावर त्यांची असणारी पकड दर्शवते. कारण मी ज्या जिंजर हॉटेलमध्ये उतरलो होतो ते एका चौकातच होतं, तिथे सिग्नल होता. सिग्नल म्हणजे तो माणसांचा, माणसांनी ऑपरेट केलेला, पोलिसांनी ऑपरेट केलेला सिग्नल होता. इकडचं तिकडे जा, तिकडचं इकडे या, हे हातवारे करून पोलीस सांगत होते. हेल्मेट सक्ती आहे तर हेल्मेट प्रत्येकाच्या डोक्यावर दिसत होतं. हा तो त्या राज्याच्या गृहमंत्र्यांचा किंवा मुख्यमंत्र्यांचा जो वचक असतो ना, तो वचक त्या ठिकाणी दिसतो. भले तुम्ही नितीश कुमारांना राजकारणामध्ये कोलांटुड्या खाताना पाहिलं असेल, परंतु सर्वसामान्य माणसाला तिथे कुठला त्रास होत नाही याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे आणि तो याच आठवड्यात घेतलेला आहे. फार जुनी गोष्ट मी सांगत नाहीये. आणि तिथून रात्री सोमवारी संध्याकाळी अं, संध्याकाळी नव्हेच म्हणायचं, दुपारी साडेचार वाजता पुणे विमानतळावर उतरलो. तिथून मग आमच्या गावाला सासवडला संध्याकाळी सात वाजता पोहोचलो. आणि मंगळवारी पहाटे स्वारगेट सारख्या ठिकाणी बलात्काराची घटना घडली.
पहाटे पाच साडेपाच च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. तर मित्रांनो, कायदा आणि सुव्यवस्था ही गोष्टच अस्तित्वात नाहीये. त्या गुन्हेगाराला दोष देण्यात अर्थच नाहीये, कारण त्या गुन्हेगाराला मोकळं रानच दिलेलं असतं की तू जा, गुन्हा कर, आम्ही तुला शोधू, पुन्हा अटक करू, किंवा नाही पण सापडलाच नाही. आता तो कृष्णा आंधळे कुठं सापडतोय? मस्साजोगच्या सरपंचांच्या जी हत्या झाली त्याच्यातला एक आरोपी कृष्णा आंधळे आता ऐंशी दिवस होऊन गेले, कृष्णा आंधळे अद्याप सापडलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही असं गृहीतच धरू नका की आपल्याला पोलिसांची मदत तात्काळ मिळेल आणि न्यायच होईल. पोर्शे कारनं पुण्यामध्ये, पुणे अत्यंत असुरक्षित गाव आहे, अत्यंत असुरक्षित. एक वेळ मुंबई परवडली पण पुणे भयंकर असुरक्षित आहे. इथे कोयता गँग कधीही रात्री अपरात्री पाच पंचवीस मुलं जमा होतात, हातात कोयते तलवारी घेऊन धडाधड हातगाड्यांची याची मोडतोड करतात, रिक्षांच्या काचा फोडतात, धडाधड दमदाटी करतात, तलवार चालवतात, लोक घाबरून पळून जातात. काहीच नाहीये. ते पोर्शे जे अगरवालांच्या मुलानं ज्या दोन तरुणांची हत्याच म्हणायची ती, दारूच्या नशेमध्ये धडाकन उडवून दोन तरुणांना जागेवर खलास करणं, आणि विशेष म्हणजे त्या तरुणांचे फॉरेन्सिक सॅम्पल्स जे होते, त्या मुलांचे ब्लड सॅम्पल्स हे ससूनच्या डॉक्टरांनी बदललेले आहेत. हे ससूनच्या डॉक्टरांनी, बघा, एका बाजूला योगी आदित्यनाथ आहेत, एका बाजूला नितीश कुमार आहेत. एका आठवड्यातल्या गोष्टी मी सांगतोय तुम्हाला, सहा दिवसातला हा घटनाक्रम मी तुम्हाला सांगतोय, सहा दिवसातला. त्यामुळे प्रयागराज, पटना आणि पुणे काय फरक आहे, किती कॉन्ट्रास्ट आहे मोठा, लक्षात घ्या. त्या पोर्शे कार घटनेमधले त्या मुलांचे सॅम्पल्स बदलले पोलिसांनी, तर त्यांना बाळांनो काही काळजी करू नका तुम्ही, तुमचं सगळं व्यवस्थित होईल, तुम्हाला भूक लागली आहे का, मग पिझ्झा बर्गर मागवून दिलाय पोलीस स्टेशनमध्ये. म्हणजे किती हितसंबंध असतील त्या अगरवालचे पोलीस ठाण्यामध्ये, किती हितसंबंध अडकले असतील. म्हणजे दोन लोकांना, दोन तरुणांना, तरुण अभियंत्यांचा लिटरली खून होऊन सुद्धा पोलीस त्यांना पिझ्झा बर्गर त्यांची खुशामत करण्यात मग्न आहे. आश्चर्य नाही का वाटत? एवढंच काय, एक चार सहा महिन्यापूर्वी पुणे बापदेव घाट सासवड हा जो रस्ता आहे, पुढे बारामतीला जातो सासवडवरून, त्या बापदेव घाटामध्ये एका तरुणीवर सामूहिक बलात्कार केला. एक नागपूरचा आरोपी, दोघ जण परप्रांतातले आरोपी. तिथे ही घटना घडली आहे. भरपूर वाहतूक वाहतुकीचा रहदारीचा रस्ता असताना सुद्धा तो मुलगा आणि ती मुलगी त्या बापदेव घाटाच्या पठारावर, जिथे कोणी फिरकणार नाही अशा ठिकाणी गवतामध्ये ते प्रेमी युगल गेलं आणि आयतच त्या गुन्हेगारांना रान मोकळं मिळालं.
अशाच प्रकारची परिस्थिती स्वारगेटला घडलेली आहे, काही वेगळं नाही आहे. तिथं बापदेव घाटामध्ये समजा झाडाझुडपांचं जंगल आहे, इकडे सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल आहे, त्यामुळे आवाज कोणाचा कोणाला जाणारच नाही. पुणे विशेषतः स्वारगेट परिसराची मला खडानखडा माहिती आहे. रात्री अकरा नंतरचं पुणे हे पूर्णपणे वेगळं असतं. कृपा करून तरुणींनो आणि माता पित्यांनो ही गोष्ट लक्षात घ्या, रात्रीचं पुणे अकरा नंतर पूर्णपणे वेगळं असतं, असुरक्षित असतं. स्वारगेट परिसराची मी तुम्हाला सांगतो, रात्री अकरा नंतर बाहेर जी रिक्षावाल्यांची झुंबड उडालेली असते, अत्यंत टार्गेट टॉन्टिंग करणारे, गुंडागर्दी करणारी लोक सुद्धा त्यांच्या बरोबर आसपास फिरत असतात. आणि बरोबर एखादी स्त्री त्या ठिकाणी रिक्षा चौकशीला आली की पाच सहा जण अंडाशयाला खाजवत खाजवत उभे असतात. बघा ते कसं तुम्हाला इंडिकेशन देत असतात. अंडाशयाला आपल्या पुरुषांच्या प्रायव्हेट पार्टला खाजवत खाजवत ते बोलायला सुरुवात करतात आणि मग ते अव्वाच्या सव्वा रेट सांगतात, दर सांगतात, कुठे तुम्हाला जायचं असेल तर. तर ही कशा प्रकारे ते एखाद्या व्यक्तीला हिंट देतात हे बघण्यासारखी गोष्ट आहे. हीच बाब हीच बाब पोलिसांना जर कामच करायचं असेल तर त्यांनी ह्या बाबतीत लक्ष द्यायला हवं. हीच बाब कुमार पॅसिफिक मॉल स्वारगेटकडून पूर्वेला कुमार पॅसिफिक मॉलच्या बाहेर रात्री दहा नंतर जे late night shows P V R सिनेमाचे जे सुटतात त्या ठिकाणी सुद्धा अशीच टवाळखोर मंडळी बाहेर जमलेली असतात. समजतंय आपल्याला? त्यामुळे रिक्षा करताना किंवा तिथे वावरताना सावधगिरी बाळगणं हे प्रत्येकाचं काम आहे. काय होतं की कुठलाही अपराध करण्यासाठी तीन चार गोष्टी महत्वाच्या असतात. त्याच्या मागे मोटिव्ह. आता स्वारगेट स्थानकावरच्या घटनेच्या बाबतीमध्ये बोलू. मोटिव्ह मोटिव्ह काय होतं तर त्या गाडे जो आरोपी आहे तो नोन क्रिमिनल आहे, त्याने या अगोदरही गुन्हे केलेले आहेत. तर त्याला हुक्की आली की आपल्याला एखादं सावज जसं शोधावं, वाघ जसा सावजाच्या शोधामध्ये असतो तसा तो सावजाच्या शोधामध्ये होता. त्याचं मोटिव्ह ठरलेलं होतं की रेप करायचा आणि त्याची काही जी काही लैंगिक उन्माद त्याच्या देहात निर्माण झालेला आहे तो शमवायचा, त्याच्यासाठी तो सावजाचा शोध घेत होता. मोटिव्ह त्याच्या मागे आहे. आणि विक्टिम, त्याच्यासाठी सावज मिळणं म्हणजे नुसती इच्छा असून चालत नाही, त्याच्यासाठी सावज मिळणं विक्टिम. तिसरा पार्ट येतो व्हिक्टिम सपोर्ट. व्हिक्टिम सपोर्ट म्हणजे ज्याच्यावर बलात्कार झालाय किंवा ज्याच्यावर बळजबरी झालेली आहे त्याचा सपोर्ट मिळतो त्या क्षणाला.
सपोर्ट म्हणजे काय की त्या युवकानं येऊन त्या मुलीशी गप्पा मारून, ही इकडं गाडी नाही फलटणची तिकडं लागलेली आहे, तिकडे चल त्या गाडीमध्ये, इतकं बोलण्याच्या नादामध्ये गुंतून रिकाम्या बसमध्ये त्या मुलीला बळजबरीनं ओढलेलं नाहीये. ती तिची त्याच्या मागे गेली, आतमध्ये चढली, त्यानं दरवाजा लावून घेतला आणि पुढचं कांड त्या ठिकाणी घडलं. अशाच प्रकारची घटना आठ दहा वर्षांपूर्वी तुम्ही आठवून बघा, एक नागपूरवरून एक युवती काहीतरी बाणेर वगैरे परिसरात आली होती. तिला पुण्यामध्ये एका क्ष ठिकाणी जायचं होतं, तर ते अंतर तिला माहित होतं की एक चार किलोमीटर अंतरावर तिला जायचं होतं. ती त्या बाणेर भागामध्ये हायवेवर हात करत होती गाड्यांना, वाहनांना, रिक्षा मिळते का, एखादी टॅक्सी मिळते का. आणि काही नराधमांनी तिला हेरलं आणि बरोबर टॅक्सी टॅक्सीमध्ये एका कॅबमध्ये ती बसली. तुम्हाला आठवत असेल ती घटना, आठवून बघा. टॅक्सीमध्ये बसली, तो पुढे गेला, आणखीन एक जण गाडीमध्ये बसला, आणखीन पुढे गावामध्ये गेला, रास्तापेठमध्ये गेला, आणखीन एक जण गाडीमध्ये बसला, पुढे आणखीन गेला, त्यानं दारूच्या बाटल्या खरेदी केल्या आणि पुन्हा काहीतरी बालेवाडी वगैरे भागामध्ये, म्हणजे जवळपास अठरा वीस एक किलोमीटर त्या गाडीमधून ती युवती फिरत होती. पण तिला ते त्या क्षणाला सुचलं नाही की या गाडीमध्ये त्या चालकाच्या व्यतिरिक्त इतर लोक बसतायत, पुरुष लोक बसतायत आणि आपण कशासाठी ह्या गाडीमध्ये बसायचं. ज्या क्षणाला तो थांबतोय, दारूच्या बाटल्या घ्यायला गाडी थांबते, त्या क्षणाला उडी मारायला पाहिजे होती. विक्टीम सपोर्ट फार महत्वाचा आहे, ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. त्यामुळे अशा अनोळखी लोकांबरोबर एक तर जाण्याची वेळ दिवसाढवळ्या असायला हवी. हे मी काय सांगतोय की योगी आदित्यनाथ किंवा नितीश कुमार यांच्या राज्यातली परिस्थिती वेगळी आहे. आपणच आपलं संरक्षण कसं करायचं याच्यावर सुद्धा आपण विचार करायला पाहिजे, कारण आमच्यासारख्या लोकांना सुद्धा अकरा वाजता तिथे भीती वाटते स्वारगेटला, इतकी कठीण परिस्थिती आहे. स्वारगेट पासून पश्चिमेला टिळक रोडच्या बाजूला हॉटेल्सला परवानगी रात्री साडेदहा पर्यंत आहे. ठीक आहे, जी रात्री लोक साडेदहाला सव्वा दहाला जेवायला बसलेली असतील त्यांचं गप्पा गोष्टी हसणं खिदळणं उरकेपर्यंत समजा साडेदहाच्या ऐवजी अकरा वाजले असतील, पण त्या हॉटेलचा मुख्य दरवाजा तर बंद व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना? तो बंद व्हायला पाहिजे साडेदहा वाजता. आणि मग आतली जी लोक आहेत त्यांचं जेवण उरकून ते बाहेर येईपर्यंत अकरा धरून चला तुम्ही, सव्वा अकरा पर्यंत, मॅक्झिमम सव्वा अकरा पर्यंत, साडे अकरा धरून चला. तिथून सव्वा अकराला जेवायला बसलेली सव्वा दहा वाजता जेवायला बसलेली लोक जेवण खाणं पिणं सगळं उरकून आईस्क्रीम खाऊन अगदी साडे अकरा वाजता बाहेर आली असं समजूयात, तरी सुद्धा मान्य आहे. या स्वारगेटच्या पश्चिमेला टिळक रोडवर एक हॉटेल पहाटे चार वाजेपर्यंत चालू असतं, अर्धा किलोमीटर अंतरावरचं हॉटेल आहे, चार वाजेपर्यंत चालू असतं आणि खुल्लम खुल्ला सगळं काही ओपन. तिथे रस्त्याच्या कडेला दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला असतो. शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे, पण ज्याला कुठंच काही मिळत नाही तो रात्री बरोबर त्या ठिकाणी येतो आणि तिथूनच पुढे मग तो स्वारगेटला येऊ शकतो.
आणि तिथे पोलिसांचा असा मोठा छान वरदहस्त आहे की तिथे ते पोलीस सुद्धा येतात, त्यांच्या गाड्या फिरत येतात, ते कॉन्स्टेबल लोक उतरतात, मस्त आईस्क्रीम, लस्सी आईस्क्रीम, मोठे मोठे ज्यूस, त्याच्यामध्ये आईस्क्रीम टाकून काय त्यांना जे हवंय खायला ते खायचं दाबून आणि निघून जायचं. असे आशीर्वाद असल्यामुळे गुन्ह्याला पूरक असं वातावरण आपोआप तयार होतं, आपोआप तयार होतं. समजतंय? आणि ह्या कोयता गँग, सहा महिन्यापूर्वी झालेली बापदेव घाटातली घटना, तिथे झालेला बलात्कार, वेताळ टेकडी भागामध्ये सुद्धा प्रेमी युगलाला नुकतंच लुटलेलं आहे. आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार घडतायत ज्या रेकॉर्डवर सुद्धा येत नाहीत. अजून एक ठिकाण सांगतो, महात्मा फुले स्मारक गंजपेठ मध्ये जे आहे त्या ठिकाणी सुद्धा रात्री अपरात्री अशाच प्रकारची घटना घडू शकते, घडू शकते. त्याला पूरक वातावरण तिथे मी बघितलेलं आहे. कुठलीही सुरक्षितता नाही. त्या सुरक्षा गार्डनाची हकालपट्टी केली आणि अठ्ठावीस गार्ड काढून टाकले वगैरे, या गोष्टींना काही अर्थच नाहीये. सुरक्षा गार्ड आम्ही बघितलेलेच नाहीयेत स्वारगेटला कधी. रोजचं माझं जाणं येणं आहे त्या भागामधून, कुठलीही सुरक्षितता नाहीये. त्यामुळे आपला जीव आपण किती धोक्यात घालायचा, आपण आपल्याला सगळं सहाय्य मिळेलच का, आणि त्याच्यानंतर पोलीस तपास खरोखरच होईलच का, कारण त्या कृष्णा आंधळे सुद्धा सापडत नाहीये म्हणजे तो जिवंत आहे की नाही हा आमदार क्षीरसागरांनी उपस्थित केलेला प्रश्न आहे. तो अगदी रास्त प्रश्न आहे, अगदी रास्त प्रश्न आहे. त्यामुळे आपण नागरिकांनी सुद्धा आपल्या आपल्या जीवाची काळजी घ्यायला हवी, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा लॅप्स आहे. कुठलीही दहशत गुन्हेगारांवर नाही अशी शहराची प्रतिमा झालेली आहे. कुठलंच वचक नाही आहे. तुम्ही एखाद्याला हॉर्न का वाजवतो किंवा मध्येच रस्त्यामध्ये थांबला, तुम्हाला अशी सोयच नाही की अरे बाबा बाजूला सरक म्हणण्याची, तोच उलट आपल्याला दादागिरी करू शकतो. अशी परिस्थिती आहे पुण्यामध्ये. तोच दादागिरी करून आपल्याकडे बघतो की काय झालं मग मी थांबलो म्हणून, माझा मी जाईल कधी पण, साईडनं जा, इकडून डावीकडून जा नाहीतर उजवीकडून जा, अशा आविर्भावात तो आपल्याकडे बघत असतो. ही मानसिकता या गुंडगिरी करणाऱ्या लोकांची झालेली आहे. याला आपल्या गृह विभागाचं तितकंच पाठबळ आहे. त्यामुळे नागरिकांना आणि आपल्यासारखे सुज्ञ मतदार बंधू भगिनी, आपण जे बावळट ठरलो, एक है तो सेफ है मध्ये बघा ही सेफ्टी, एक है तो सेफ है ना, ही सेफ्टी बघा. संतोष देशमुख बघा, बापदेव घाटातलं प्रकरण बघा, हे स्वारगेट भर वस्तीत घडलेलं प्रकरण बघा. एक है तो सेफ है. आपण केलेला मूर्खपणा आता आणखीन साडेचार वर्ष तरी आपल्याला निभावावा लागेल एवढंच वाटतंय, दुसरं काय सांगण्यासारखं काहीच नाही. धन्यवाद.